येणाऱ्या आरोग्य विभाग भरतीमध्ये स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य पर्यवेक्षकांच्या भरपूर अशा जागा त्या ठिकाणी येणार आहेत. मात्र त्या जागेचं मध्ये जर तुम्हाला सिलेक्ट व्हायचं असेल तर तुम्हाला आतापासून तयारी करावी लागेल. तुम्ही जर म्हणसाल मी वेळेवर तयारी करतो, तर खरंच ती शक्य नाही आहे. जवळपास आरोग्य विभागाच्या 6-7 हजाराच्या आसपास या ठिकाणी जागा आहेत, ज्याच्यामध्ये 100 ते 150 जागा ह्या तुम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर, आरोग्य पर्यवेक्षक आणि आरोग्य निरीक्षक यांच्या त्या ठिकाणी असणार आहेत. तर ह्या जागा कमी असल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी आतापासून तयारी करायची. त्यासाठी OOAcademy Puneची आपली ऑनलाईन बॅचेस 1 तारखेपासून सुरू होत आहे. तर या बॅचच्या ॲडमिशनसाठी आत्ताच तुम्ही 8010457760 या नंबरवर व्हॉट्सअप करून बॅच जॉईन करून घ्या. बॅचमध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्न, notes, e book, recorded lecture, test series आणि तुमच्या पेपर पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका विश्लेषण सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तसंच याच्यासाठी एक स्पेशल मेंटरशिप बॅचेस सुद्धा आपण घेत आहे. त्या बॅचेस सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला personal guidance, one to one lecture, special apps, special सगळ्या नोट्स असं सगळं उपलब्ध होणार आहे. तर तुम्ही ती सुद्धा बॅच मेंटरशिप, ज्यांना वाटतं की एकाच प्रयत्नात मिळवायचं आहे, तर ती तुम्ही जॉईन करू शकता. Thank you.